या व्हिडिओमध्ये आपण द्राक्षबागेमध्ये जी काही Hydrogen Cyanamide ची पेस्ट होते आणि ही पेस्ट करत असताना वेगवेगळ्या वातावरण असेल की पावसाची शक्यता असेल किंवा पेस्ट लागण्यासाठी झालेला उशीर असेल यांचा फुटीवरती परिणाम कसा होतो या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये जेव्हा आपण छाटणीला सुरुवात करतो, ही छाटणीला सुरुवात करत असताना होणारी जी काही पेस्ट असते या पेस्टला खूप काही महत्त्व असतं आणि बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांकडून ही पेस्ट होत करत असताना बऱ्याच वेळा परिस्थितीमुळे असतील किंवा लेबरमुळे असतील की बऱ्याच चुका होतात आणि त्याचा परिणाम द्राक्षबागेच्या फुटीवरती होतो. शेतकरी बांधवांनो, ही द्राक्षबागेमध्ये पेस्ट करत असताना कोणकोणत्या स्वरूपाची काळजी घ्यायची आहे आणि पेस्ट करत असताना कशा पद्धतीनं पेस्ट करायची याच संदर्भामध्ये मी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर चला तर आपण ह्या व्हिडिओला सविस्तरपणे सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, जर आपण द्राक्षबागेचा विचार केला, द्राक्षबागेची विचार करताना बऱ्याच वेळा आपण छाटणीचा विचार करत असतो. हे जर आपण योग्य वेळी योग्य हंगामामध्ये जर छाटणी घेतली तर निश्चितच आपल्याला उत्पादनामध्ये त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा आपल्याला मिळताना दिसतो. त्याचबरोबर द्राक्षबागेमध्ये चांगल्या पद्धतीचा दरसुद्धा आपल्याला बऱ्याचदा जी काही छाटणीची तारीख असते किंवा ज्या काही छाटणीचा आठवडा असतो त्या आठवड्यामध्ये छाटणीचा जो काही त्याचा परिणाम आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती मिळत असतो. पण शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपण छाटणीची तारीख ठरवत असतो त्याच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये होणारी जी काही पेस्ट आहेत या पेस्ट संदर्भामध्ये सुद्धा आपण काळजीपूर्वक काहीतरी गोष्टींची खबरदारी घ्यायला हवी. शेतकरी बांधवांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत या प्लॉटमध्ये ज्यावेळेस पेस्ट चालू होती या पेस्टमध्ये ज्यावेळेस एक 7 ते 8 गल्ल्यांना पेस्ट झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्यानंतर एक 7 ते 8 झाडं सोडून दिले आणि त्यानंतर पुढील झाडांना पेस्ट करण्यात आली. पण आत्ता ज्यावेळेस जो काही 17-18 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुटी या मागे पण पुढे प्रमाणामध्ये झालेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा अशा अडचणी आपल्याला द्राक्ष बागेमध्ये होताना दिसतात. आज या परिस्थितीमध्ये काही झाडांवरती एक 15-20 घडं आहेत, काही झाडांवरती 40-50 पर्यंत बंच आहे आणि काही झाडं बऱ्याचदा अजून चांगल्या अवस्थेत फुटलेले सुद्धा नाही आहेत. शेतकरी बांधवांनो, त्यामुळे मी बऱ्याच वेळा द्राक्ष बागांमध्ये काम करत असताना पेस्ट संदर्भामध्ये काही ठळकपणे काही सूचना देत असतो. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष बागेमध्ये पेस्ट करत असतात, पेस्टचं जे काही तुम्ही प्रमाण आहेत हे प्रमाण व्यवस्थित काडीच्या साईजनुसार तुम्ही घ्यायला हवं. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण द्राक्ष बागेमध्ये पेस्ट करत असताना थोडासा 1-2 एकर, 3 एकर किंवा 4 एकरपर्यंत जर मोठा प्लॉट छाटलेला असेल तर बऱ्याच वेळा अशा प्लॉटमध्ये जर पेस्ट करण्यासाठी कमी प्रमाणामध्ये लेबर लावले आणि पेस्ट करण्यासाठी जर सकाळी तुमची 7 ते 8 किंवा 9ला सुरुवात झाली आणि नंतर या पेस्टसाठी 9 3 ते 4 म्हणजे इतक्या तासा 5-6 तासाचा कालावधी लागला तर ह्या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी सकाळी झालेली पेस्ट असते त्या पेस्ट तिथे बाग लवकर फुटून येते आणि तिथे 4 ते 5 वाजता पेस्ट झालेली असते तिथे बाग थोडीशी उशिरा फुटते. बऱ्याच वेळा यंदाच्या वर्षी अशा परिस्थितीमध्ये जिथे बाग फुटताना मागे पुढे झालेले आहेत अशा परिस्थितीमध्ये तिथे झाडांमध्ये माल निघण्याचं किंवा माल मिळण्याचं प्रमाणसुद्धा बऱ्यापैकी व्हेरिएशनमध्ये आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याच वेळा मी मागील माझ्या 2 ते 3 व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगितले की यंदाच्या वर्षी द्राक्ष बागांमध्ये थोड्याशा अशक्तपणा आहेत. बऱ्याच वेळा द्राक्ष बागांमध्ये अन्नद्रव्य हे स्टोरेज झालेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये बाग तर एक तर खूप उशिरा त्याच्या स्टेजेस येत आहेत. म्हणजे जी 11व्या 12व्या दिवशी आपली पोंगा स्टेज असते तिथं बऱ्याचदा कुठंतरी आपल्याला जो काही पोंगा असतो हा कुठंतरी उससलेला किंवा तरी कुठंतरी फुटताना आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर अशी परिस्थिती असताना जर तुमच्या बागेमध्ये प्रॉपर पेस्ट जर लावली गेली नाही तर ह्या स्टेजेसमध्ये अजून आपल्या बागेमध्ये थोडासा ह्या ज्या काही स्टेजेस आहेत त्याच्यामध्ये अजून जास्त व्हेरिएशन आपल्याला बागेमध्ये बघायला मिळत आहेत. शेतकरी बांधवांनो, ह्या प्लॉटमध्ये ज्या काही आलेल्या अडचणी आहेत या अडचणी आपल्या बागेमध्ये येऊ नये म्हणून येत्या काळामध्ये तुम्हाला कोणती काळजी घ्यायची या संदर्भामध्ये मी तुम्हाला सविस्तर काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी काडीला ज्यावेळेस तुम्ही पेस्ट लावतात ही पेस्ट व्यवस्थित लेबर लोकांकडून लावून घ्या. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये जो काही आपला पेस्ट करण्याची जी काही पद्धत असते बऱ्याच वेळा लेबर कून व्यवस्थित बोळा बुडवला जात नाही किंवा व्यवस्थित झाडांना बोळांची पेस्ट फिरवली जात नाही. अशा परिस्थितीमध्ये काड्यांमध्ये व्हेरिएशन येतं आणि हा जो प्रॉब्लेम आहे हा आपला जुना प्रॉब्लेम आहे. पण यंदाच्या वर्षी अशक्त वेल त्यामध्ये बागेच्या फुटी मागे पुढे फुटत आहेत किंवा वेळेवर स्टेजेस येत नाही आणि ह्या परिस्थितीमध्ये पेस्टची जर अडचण आली तर तुमच्यासाठी मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. कारण यंदाच्या वर्षी जिथं प्रॉपर पेस्ट झालेली आहे, जिथं चांगल्या पद्धतीचे फूट आलेले आहेत तिथे चांगल्या पद्धतीचे आपल्याला घडसुद्धा बघायला मिळाले आहेत. म्हणून द्राक्ष बागेमध्ये पेस्ट करताना शक्यतो तुमचा प्लॉट कितीही मोठा असू दे, समजा 1-1.5 एकर 2 एकर असा तुम्ही छाटलेला असतो, पण शक्यतो पेस्ट करताना 2-2.5 तासात किंवा 3 तासात संपेल या पद्धतीनं तुम्ही लेबर मॅनेजमेंट करून द्राक्ष बागेमध्ये पेस्ट करायला हवी. त्यानंतर दुसरा एक प्रॉब्लेम आहे, पेस्ट करत असताना जर अचानक अर्धा तास असेल किंवा 1 तास असेल जर पाऊस झाला तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा त्या बागेला पेस्ट करण्याचा निर्णय तुम्ही घ्यायला हवा. जर तुमच्याकडे पेस्ट होऊन 5-7 तासाने किंवा 7 तासाने पाऊस झालेला असेल तर अशा बागांना पुन्हा पेस्ट करण्याची गरज नाही. पण पेस्ट करत असतानाच तुमच्याकडे पाऊस चालू झाला तर अशा परिस्थितीमध्ये अर्धा तास असेल किंवा 1 तास जेवढ्या झाडांना किंवा जेवढ्या तुमच्या गल्ल्या असतील तेवढ्यांना पुन्हा पेस्ट करण्याचा निर्णय तुम्ही घ्यायला हवा. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, पेस्ट करत असताना प्रत्येक काडीला व्यवस्थित पेस्ट चोळण्याचा निर्णय तुम्ही घ्यायला हवा.
त्याचबरोबर पेस्ट द्राक्ष बागेमध्ये पेस्ट करताना किती डोळ्यांना लावावी हा सुद्धा प्रश्न बऱ्याच द्राक्ष बागायतदारांना यंदाच्या वर्षी पडलेला आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचे जी काय आता येत्या काळामध्ये तुम्ही द्राक्ष बागेमध्ये पेस्ट करत आहात, ज्यावेळेस आपल्याकडं 8 ते 10 मे पासून पाऊस बऱ्याच ठिकाणी सुरू झाला, जर तुमच्या बागा जर 8 ते 10 mm 10 की 10 मेच्या आसपास जर तुमच्या एप्रिल छाटणीमध्ये बागेच्या जर तुमचे 60 दिवस पूर्ण झालेले असतील, अशा शेतकऱ्यांनी सुरुवातीचे 2 डोळ आणि खालील सपक्यांच्या खालील 3 डोळ असे 5 ते 6 डोळांना पेस्ट तुम्ही लावू शकता. पण जर तुमचे सपक्यांचा कालावधी असेल किंवा पुढील जे सगळे तुमचा जो सपकेन असेल, टॅपिंग असेल, मे नंतरचा जो काही पावसाळी वातावरणात जर झालेले असेल आणि अशा परिस्थितीमध्ये पावसामध्ये तुम्ही वेगवेगळी मेहनत घेऊन बागेचे पानं व्यवस्थित ठेवलेली असतील, त्याचबरोबर बागेवरती रोग येऊ दिलेला नसेल, अशा शेतकऱ्यांनी आता छाटणी करताना शक्यतो खालचे सपक्यांची तुमची जी काडी आहे तिचे खालचे 3 डोळ ठेवून सगळ्या पूर्ण काडीला पेस्ट लावण्याचा प्रयत्न करावा. पण जर अशा पद्धतीची पेस्ट तुम्ही द्राक्ष बागेला जर करत असाल तर अशा बागेची जी काही फेल आहे ही 14व्या, 15व्या किंवा 16व्या दिवशीच तुम्ही काढण्याचा निर्णय घ्या. यासाठी शेतकरी बांधवांना कारण असं आहे, जर तुम्ही जास्त डोळांना जर पेस्ट लावत असाल अशा परिस्थितीमध्ये एक तर द्राक्ष बागेमध्ये स्टोरेज झालेला नाही, कमी सूर्यप्रकाश होतात, अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरती जी काही बर्डची संख्या आहे ती फुटण्यासाठी द्राक्षवेलीला आतून स्वतःची काही ताकद लावावी लागत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष बागेला जास्त डोळांना पेस्ट लावणार आहात अशा परिस्थितीमध्ये द्राक्षाची एनर्जी किंवा द्राक्षाची ताकद थोडीशी जास्त प्रमाणामध्ये खर्च होणार आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की ताकद खर्च होणार आहे, पण त्याचा फायदा आपल्याला हा होऊ शकतो. म्हणजे ज्या डोळांना व्यवस्थित लवकर आलेले जे काही काडीवरती डोळ आहेत त्यांना सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळाल्यामुळे त्या काडींमध्ये व्यवस्थित घड निर्मिती झाल्याची शक्यता आहे. म्हणून अशा डोळांना आपण पेस्ट लावण्याचा निर्णय घेत आहोत. जर यासाठी तुम्ही काडी परीक्षण करून जर निर्णय घेतले, आपल्या द्राक्ष बागेतील जी काही काडी संख्या आहे त्यामध्ये कोणत्या डोळांमध्ये जास्तीत जास्त चांगले घड आहेत, कुमकुवत घड कोणत्यांमध्ये आहे किंवा थोडेसे मध्यम आकाराचे घड कोणत्या डोळांमध्ये चांगल्या पद्धतीचे, या पद्धतीने जर तुम्ही पेस्टिंगचा निर्णय घेतला त्याचासुद्धा तुम्हाला निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा पेस्ट करत असताना आता काही शेतकरी बाग फुटण्यासाठी अमोनियम सल्फेट असेल, 13-0-45 असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल ह्या नत्रयुक्त खतांचा बाग व्यवस्थित फुटण्यासाठी प्रयत्न करताय. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेला अशक्त असताना घड निर्मिती कमकुवत झालेली असताना ही सगळी शक्यता आपल्याला माहीत असताना जर छाटणी अगोदर तुम्ही नत्रयुक्त खतांचा वापर जर द्राक्ष बागेमध्ये करत असाल आणि योगायोगाने तुमची पोंगा अवस्था ही जर पावसाळी वातावरणात सापडली तर अशा परिस्थितीमध्ये एकतर तुमच्या स्टेजेस एकसारख्या दिवसानुसार येत नाही, त्यामुळे तुमचे पोंगा स्टेज ही 2 ते 3 दिवसाची असते, ही 5 ते 6 दिवसावर आपली जात आहेत किंवा आपली जी काही फेल काढण्याची परिस्थिती हिला 7 ते 8 दिवस लागत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये छाटणी अगोदरच जर तुम्ही नायट्रोजनयुक्त खतांचा वापर वाढवलेला असेल आणि पोंगा अवस्थेमध्ये जर तुमच्या बागेमध्ये पावसाळी वातावरण तयार झालं किंवा पाऊस झाला, अशा वेळी द्राक्ष बागेमध्ये जिब्रेलिन्स लेव्हल वाढून आणि जमिनीमधून तुम्ही दिलेला नत्रयुक्त खतांचा पुरवठा होऊन आपली बाग ही कुठंतरी बाळीवर जाणे किंवा घड जिरण्याच्या समस्येकडे झुकू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये निश्चितच तुमच्या बागेमध्ये घड जिरण्याचे जे काही स्प्रे आहेत ते थोडेसे जास्त होऊ शकतात आणि त्यामुळे पुढे जाऊन वेगळ्या समस्या होऊ शकतात, वेगळ्या समस्या तयार होऊ शकतात. म्हणून शक्यतो सुरुवातीचे जे काही जोपर्यंत तुम्हाला घड व्यवस्थित मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये निश्चितच आपल्याला पुढे जाऊन नत्रयुक्त खतांचा पुरवठा हा वाढवावा लागणार आहे. पण छाटणीच्या अगोदर वाढवताना थोडीशी तुम्ही खबरदारी घ्यायला हवी. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ICL सारख्या कंपनीचा पॉलिसल्फेट असेल याचा तुम्ही वापर करू शकता किंवा त्यांची 06020 ग्रेड आहे जी 5818 नावाने आता उपलब्ध आहे तिचा वापर करू शकता. सुरुवातीला फॉस्फरस वाढवा, त्यानंतर मॅग्नेशियम वाढवा किंवा झिंक बोरान यांचा वापर जमिनीतून केला त्याचा तुम्हाला सशक्त घड मिळण्यामध्ये थोडाफार चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. आता बाग एकसारखे फुटण्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचे असेल तर तुम्ही शक्यतो पेस्ट व्यवस्थित लेबर लोकांकडून प्रत्येक काडीला व्यवस्थित लावून घ्या. त्यानंतर किती डोळांना पेस्ट लावायची हे ठरवून घ्या आणि आपल्या झाडावरील काडी संख्या किती आहेत आणि ही काडी संख्यानुसार आपण किती डोळांना पेस्ट लावली याचा निर्णय घेऊन पुढील काही गोष्टींचा तुम्ही विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये फुटण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा 13-045 असेल किंवा युरिया असेल यासारख्या खतांचा वापर आपण बाग फुटण्यासाठी करत असतो. अशा परिस्थितीमध्ये थोडीशी शंका वाटत असेल, काडी थोडी पावसाळी वातावरणात जाड झालेली असेल, या परिस्थितीमध्ये 13-045 200 लिटर पाण्याला 200 ते 300 ग्रॅम किंवा कॅल्शियम नायट्रेट 200 ते 300 ग्रॅम अशी एखादी फवारणी घेऊ शकता किंवा युरियाची एखादी 200-300 ग्रॅमनी किंवा 400 ग्रॅमपर्यंत तुम्ही बाग फुटण्यासाठी फवारणी घेऊ शकता. बरेच शेतकरी जर्मिनेटरचाही वापर बऱ्याच वेळा द्राक्ष बागांमध्ये फुटीसाठी करतात, तेही एक तुमच्याकडं ऑप्शन उपलब्ध आहे. पण द्राक्ष बागेमध्ये यंदाच्या वर्षी जेव्हा फुटींना बाग फुटण्यासाठी वेगवेगळ्या समस्या तयार होत आहेत, अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत पेस्टिंगचा निर्णय हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे शक्यतो कोरड्या वातावरणामध्ये बागेमध्ये पेस्ट करण्याचा प्रयत्न करा. पेस्ट व्यवस्थित डोळ्यांना लावा. शक्यतो चांगल्या कोरड्या वातावरणात प्रत्येक काडीला, प्रत्येक डोळ्यांना व्यवस्थित संख्या निर्धारित करून पेस्ट लावण्याचा निर्णय घ्या. शिवाय पेस्ट जे काही प्रमाण ठरवतात हे बागेच्या काडीच्या साईजनुसार तुम्ही ठरवायला हवं. शक्यतो काडी जाड असेल तर त्या किंवा काडी पेन्सिल साईज असेल किंवा त्यापेक्षा लहान असेल त्यानुसार तुम्ही पेस्टिंगचं प्रमाण ठरवायला हवं. शेतकरी बांधवांनो, या सगळ्या परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये पेस्टिंगला किती महत्त्व आहे किंवा पेस्टिंग व्यवस्थित न झाल्यामुळे ह्या प्लॉटवरून जी काही मला इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली ती ह्या व्हिडिओतून मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर येत्या काळामध्ये द्राक्ष बागेमध्ये पेस्टिंगचा निर्णय घ्यायचा असेल तर यासाठी या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक वेगवेगळ्या पिकांमधले तसेच द्राक्ष पिकांमधल्या वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.